सध्या सर्वत्र चर्चा सुरू आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, या मंदिराच्या रचनेत एक खूप महत्वाची आणि रहस्यमय अशी गोष्ट दडलेली आहे. मंदिराच्या पायथ्याशी तब्बल दोन हजार फूट खाली एक टाइम कॅप्सूल ठेवण्यात आली आहे. आता ही टाइम कॅप्सूल म्हणजे नेमकं काय आहे, राम मंदिराचा शेकडो वर्षाचा इतिहास नेमका काय आहे आणि मंदिराखाली ही कॅप्सूल का पुरली गेली, या सगळ्या प्रश्नांचे उत्तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. सर्वप्रथम समजून घेऊ टाइम कॅप्सूल म्हणजे नेमकं काय. टाइम कॅप्सूल म्हणजे एक खास प्रकारचा कंटेनर असतो. हा कंटेनर खूप मजबूत मटेरियलचा बनलेला असतो, ज्यामुळे अनेक वर्ष, अगदी शेकडो किंवा हजारो वर्ष जमिनीखाली सुरक्षित राहू शकेल. या कंटेनरमध्ये काही वस्तू किंवा माहिती ठेवलेली असते. याचा उद्देश हा असतो की भविष्यात म्हणजेच खूप हजारो वर्षांनी जेव्हा हा कंटेनर सापडेल तेव्हाच काळच्या त्या लोकांना आजच्या काळाबद्दलची माहिती मिळावी. थोडक्यात टाइम कॅप्सूल म्हणजे भविष्यासाठी इतिहासाचा एक रेकॉर्ड असतो. कारण इतिहास अनेकदा बदलला जातो किंवा विसरला जातो, पण टाइम कॅप्सूलमध्ये ठेवलेली माहिती ही जशीच्या तशी राहते. त्यामुळे भविष्यात जर कोणी ती उघडली तर त्यांना त्या काळातील सत्य परिस्थिती काय होती हे समजायला मदत होईल. राम मंदिराखाली टाइम कॅप्सूल पुरण्यामागे खूप महत्वाचा आणि भावनिक उद्देश आहे. तुम्हाला माहित असेलच, अयोध्येतील राम जन्मभूमीचा इतिहास खूप जुना आहे आणि या जागेवरून अनेक दशके वाद सुरू होता. या जागेबद्दल आणि मंदिराच्या इतिहासाबद्दल भविष्यात कोणतीही शंका किंवा वाद निर्माण होऊ नये यासाठी ही टाइम कॅप्सूल ठेवण्यात आली आहे. या कॅप्सूलमध्ये राम मंदिराचा खरा इतिहास, राम जन्मभूमीचे महत्व, या जागेसाठी झालेला संघर्ष, कायदेशीर लढाई आणि मंदिराच्या उभारणीची संपूर्ण माहिती आहे. जेणेकरून हजारो वर्षांनी जरी कोणी या जागेबद्दल किंवा मंदिराविषयी जाणून घेऊ इच्छित असेल तर त्यांना या टाइम कॅप्सूलमधील माहितीमुळे सत्य परिस्थिती नेमकी काय होती हे समजेल आणि कोणताही गैरसमज राहणार नाही. राम मंदिराचा इतिहास शेकडो वर्षांचा आहे. हिंदू धर्मानुसार अयोध्या ही भगवान श्रीरामांची जन्मभूमी आहे आणि याच ठिकाणी त्यांचे भव्य मंदिर होते अशी श्रद्धा आहे. मात्र इतिहासात अनेक बदल झाले आणि या जागेवरील मूळ रचनेत बदल करण्यात आला. अनेक शतके या जागेवरून हिंदू आणि मुस्लिम समाजात वाद होता. या वादावर कोर्टात अनेक वर्ष सुनावणी झाली आणि शेवटी सर्वोच्च न्यायालयाने ऐतिहासिक निकाल देऊन राम मंदिराच्या बाजूने निकाल दिला. या निर्णयानंतरच भव्य राम मंदिराची उभारणी झाली आहे. हा शेकडो वर्षाचा संघर्ष आणि या जागेचे महत्व जपण्यासाठी टाइम कॅप्सूल एक महत्वाचे साधन ठरेल. थोडक्यात राम मंदिराखाली पुरलेली टाइम कॅप्सूल ही केवळ एक वस्तू नाही, तर ती राम जन्मभूमीचा पवित्र जागेचा आणि मंदिराच्या संघर्षाचा इतिहास भविष्यासाठी जपून ठेवण्याचा एक प्रयत्न आहे. हे एका प्रकारे आपल्या इतिहासाचा वारसा भविष्याकडे सोपवण्यासारखेच आहे. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि असेच माहितीविषयक व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.